हा.
थोडंसं गरम पाणी लागतं पण ह्याला.
हा. हा हो, तर गहू घेतला का?
तांदळाची भाकर आणि सोल्याचा ठेचा.
अरे त्याच्यामुळेच तुम्हाला दुसरं पीक घेता येत नाही ऊस. म्हणे ते कशाला घ्यायचं म्हणे मतदानाला म्हातारी मतदान करायला आणि काय केलं, हे केलं.
बोला, कमेंट करा. बैलमान पलंगावर जाय.
बोलायला लागले ते म्हातारसोबत.
बोला, कमेंट करा, लाईक करा. एक मिनिट हा, कमेंट वाचते. येऊ का आम्ही पण जेवायला? बघून तोंडाला पाणी सुटलं. हो का? या या, खूप मस्त. या या या. तव्यावरच भाजत असते, पण तांदळाची भाकरी भाजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी अशी त्याच्यावरच भाजून घेतली जाळीवरती. पा किती मस्त आली. प्लीज मराठीत कमेंट करा, मला ना इंग्रजी नाही येत, सॉरी. हे पा मस्त फुगली दोही बाजूनी. ज्वारीच्या भाकरीवणीच वाटते की नाही? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत, जय वसंत दादा. स्वागत आहे वसंत दादाचं. कसे आहात? हे पा. अरे संसार आहे संसार, खूप मस्त आहे ही भाकरी. ज्वारीची नाही, नाही का? नाही नाही, ज्वारीची नाही, मी नाही का तांदळाची बनवली. तांदळाची आहे, तांदळाची. आवडली तुम्हाला? Thank you.
ताई, मला जेवायला कधी बोलवणार तुम्ही? बोलवणार आहे ते खरं सांगा ना. ताई, मला जेवायला कधी तुम्ही बोलवणार आहे की नाही ते खरं सांगा. अरे बापरे, कधी येता तुम्ही सांगा. खरंच तुमच्या स्त्रियाचे आयुष्य खूप अवघड असते. तुमच्या हाताला चटके पण बसत नाहीत. आहे बसतात, पण थोडंफार काय होतं. सलाम श्रीशक्तीला, thank you. करावंच लागतं ॲडजस्ट, हे जिंदगी है. त्या भाकरीसोबत भाजी कोणती आहे? सोल्याची आहे, सोल्याची. तुरीच्या शेंगा असतात ना त्याची. ताई, मला ब्लॉग देणार होत्या, काय झालं? ब्लॉग म्हणजे बोलवणार होत्या, काय झालं? अच्छा, असं का?